नवी मुंबईतील सीवूड येथील पोद्दार इंटरनॅशनल शाळेमध्ये एका विद्यार्थ्याने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. नील निलेश केणीकर असं आत्महत्या केलेल्या 14 वर्षीय विद्यार्थ्याचे नाव असून हा विद्यार्थी आता 9वीमध्ये शिकत होता. सकाळी 6:30 ते 7 वाजण्याच्या दरम्यान विद्यार्थ्याने शाळेतील इमारतीच्या 5व्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली आहे. 5व्या मजल्यावरून शाळेचे कॅन्टीन असून विद्यार्थ्याचा वर्ग दुसऱ्या मजल्यावर होता. नीलने वर्गात वॉशरूमला जातो असे सांगून थेट 5व्या मजल्यावर असलेल्या कॅन्टीनच्या सुरक्षा ग्रिलवर चढून आत्महत्या केली आहे. नीलने आत्महत्या का केली याचं कारण अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरलेली आहे. या प्रकरणी NIR police ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून पोलीस अधिक तपास करीत आहेत. तर या घटनेमुळे पालकांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन पोलीस सहआयुक्त मयूर भुजबळ यांनी केलं आहे.
नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये NRI police स्टेशनच्या हद्दीमध्ये सेक्टर 44 सीवूड येथे पोद्दार इंटरनॅशनल स्कूल ही शाळा आहे. त्या शाळेमध्ये सकाळी 6:30 ते 7 वाजेदरम्यान मुलगा नील निलेश किनीकर, वय 14, नववीत त्याच शाळेमध्ये शिकत होता. सकाळी 6:30 ते 7 वाजेदरम्यान तो शाळेच्या पाचव्या मजल्यावर शाळेचं एक छोटंसं कॅन्टीन आहे, त्या परिसरामध्ये गेला आणि तेथील जे ग्रिल लावलेले होते त्या ग्रिलवर चढून त्यांनी पाचव्या मजल्यावरून खाली उडी मारलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. याच्या संदर्भात आपण NRI police station येथे ADR दाखल केलेला आहे आणि या संदर्भात पुढील तपास चालू आहे.
काही माहिती समोर आली म्हणजे कामुळे काही प्रॉब्लेम?
अजून तरी आपल्यासमोर काही माहिती आलेली नाही, ते तपासादरम्यान निष्पन्न होईल.
शाळेच्या आजूबाजूचे लोक म्हणजे पालक असतील ते सुद्धा घाबरलेले आहेत, त्यांना काय आव्हान करू शकतो?
याच्यामध्ये असंच आहे की आपण आपल्या मुलांशी बोलणं गरजेचं आहे, मुलांचं काउन्सिलिंग करणं गरजेचं आहे. मुलं दररोज काय करतात, मोबाईलचा वापर कशा पद्धतीने करतात, कुठल्या सिरीज बघतात किंवा इतर मुलांशी काय गप्पा मारतात याच्याकडे थोडं लक्ष ठेवणं गरजेचं आहे.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, कासिम अली, नवी मुंबई.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.